नर्मदे हर, हर हर नर्मदे. कालच्या भागात आपण पाहिले की जाबालास त्याच्या बरोबरचे जे विद्यार्थी होते ते अतिशय त्रास देत, त्याचा द्वेष करत. त्यांनी एक दिवस आचार्यांना अशी विनंती केली की या जाबालास इथून घालवून द्यावे. सर्वांची इच्छा जाणून लोमकेश ऋषींनी जाबालला दहा हजार गायी दिल्या व एक लाख गायी करून आणावयास सांगितल्या. ही गुरूंची आज्ञा शिरसावंद मानून त्याने गुरुसेवेची ही मिळालेली संधीच आहे असे जाणले आणि तो अतिशय नम्रतेने आणि आनंदाने नर्मदा किनारी गेला. तेथे जाऊन नर्मदेच्या काठी तो गायी सांभाळू लागला. नित्य गायत्री मंत्र, गोसेवा, नर्मदेचे स्नान, सानिध्य, शिवपूजन यामुळे त्याचे पुण्य वाढू लागले. गायींची देखभाल करताना आपल्याला झोप येऊ नये म्हणून तो कंदमुळे, फळे, एक मूठभर तीळ एवढेच सेवन करून राहत होता. त्यामुळे त्याचे पुण्य व त्याच्या पुण्याचे तेजोवलय त्याच्या मुखावर चमकू लागले. तो नित्य शिवाला अशी प्रार्थना करत असे की गुरु आज्ञेचे माझ्याकडून पालन होवो. या गायींना इतर श्वापदांपासून कुठलीही इजा होऊ देऊ नका, त्यांचे कायम संरक्षण करा. आणि कालपरत्वे दहा हजाराच्या त्या एक लाख गायी झाल्या. गायींची संख्या पूर्ण होताच प्रत्यक्ष धर्म बैलरूपात येऊन जाबालास म्हणाला की हे स्वकर्मरत असणाऱ्या जाबाला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझी गुरुभक्ती धन्य आहे. दिलेले गोसेवेचे साधन प्राणापेक्षाही तू सांभाळलेस. तुझ्या गुरुचा गोसंकल्प पूर्ण झाला, तेव्हा तू आता गो गुरुदर्शनासाठी जा आणि ही सेवा त्यांच्या चरणी समर्पण कर. नर्मदेच्या काठी जाबाल आला. त्याने त्या ठिकाणी लिंगार्चन केले, नर्मदेला नमस्कार केला. नर्मदा मैयाची त्याने प्रार्थना केली की हे माते, सर्वांनी मला दूर केले तरी तू मात्र माझा सांभाळ केलास. माझ्यासारख्या पातकी व कुलगोत्राचा पत्ता नसणारा मी पतित तुझ्या चरणी इतके दिवस पडून राहिलो, पण तू मला दूर लोटले नाहीस. आईच्या मायेने तू मला सांभाळलेस आणि तुला माझे कोटी कोटी प्रणाम आहेत. या स्तुतीने नर्मदा मैया रोमांचित झाली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. या गुणवान बालकाचा विरह तिला सहन होत नव्हता. आणि अशा प्रकारे मग जाबाल त्या ठिकाणावरून गुरुगृही आले आणि त्या सर्व गायी गुरूंच्या स्वाधीन केल्या. तेच हे प्रसिद्ध असणारे सत्यकाम जाबाल महर्षी होय.
असे पावित्र्य व ज्ञानशक्ती मिळाल्याने ते जाबालेश्वर तीर्थ अतिपुण्यकारक समजले जाते. त्यांच्या नावानेच हे तीर्थ प्रसिद्ध आहे. या तीर्थात स्नान दान केल्याने ज्ञान, वैराग्य, भक्ती यांचा अंकुर साधकाच्या हृदयात उमलतो. म्हणून भक्तिशास्त्रात या स्थानाचे फार महत्त्व आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. चला तर मग जाबालेश्वर शिवलिंगाची आपण पूजा करूया आणि त्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. या आख्यायिकेमधून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की सद्गुरूच्या प्रसन्नतेतून प्राप्त होणारी सिद्धी ही शाश्वत स्वरूपाची व टिकणारी असते. इतर सिद्धी कालांतराने नष्ट होतात. आपण कितीही जपसाधना, कठोर तपश्चर्या केल्या तरीसुद्धा सद्गुरूंच्या दिव्य कृपेनेच त्या फलश्रुत होतात, दिव्य होतात. नर्मदे हर, हर हर नर्मदे.